वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदनं श्रीकृष्ण वंदे जगद्गुरु. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. सूर म्हणता साथ द्या, दिवा म्हणतो वात द्या आणि आमचे चिमुकले म्हणतात आपल्या टाळ्यांची साथ द्या. दरवर्षीप्रमाणे चालत आलेली ही शारदीय व्याख्यानमाला, या शारदीय व्याख्यानमालेचे अध्यक्ष परमपूजनीय परमादरणीय प्राप्तस्मरणीय त्रिदंडीयुक्त आपणा सर्वांचे प्रेरणास्थान आचार्य गुरुवर्य मामाजी, मामाजींना मी दंडवत प्रणाम करतो व इथे असलेले सर्व संत महंत व बालगोपालांना दंडवत प्रणाम करतो. माझा विषय आहे गोपाळांतू खेळ. जिंदगी में गुरु ना हो तो जीने का क्या काम है. जिंदगी में गुरु ना हो तो जीने का क्या काम है और हमारे भाषण में तालियां न हो तो भाषण का क्या. मी माझ्या भाषणास सुरुवात करीत आहे. एके दिवशी गोसावी रस्त्याने जात होते. गुराखी राजाचा व सेवकाचा एक खेळ खेळत होते. गोसावी तेथे गेले. अरे गोपाळांनो, आम्ही तुमच्याबरोबर खेळायला येऊ का? ते म्हणाले, या. गोसावी म्हणाले, हे राहणे होईन, तुम्ही सेवक व्हा. गोसावी त्यांच्याबरोबर खेळू लागले. खेळता खेळता गोसावी यांच्या गड्यावर डाव आला. गोसावी त्याच्या पाठीवर बसले व त्याला स्थिती झाली. डाव संपला, पण तो काही गोसावी यांना पाठीवरून उतरू देईना. दुसरा गुराखी म्हणतो, अरे तुझा डाव संपला, तरी पण तू का यांना उतरू देईना? तो म्हणतो, माझ्या पाठीवर देव बसले आहे, मला सुख आनंद होत आहे. मग एक जण म्हणतो, देव हो माझ्या पाठीवर बसता का? मग देव त्याच्या पाठीवर बसत्या व त्याला सुख आनंद होतो. असे दुसरा असे सर्वांच्या पाठीवर बसून सर्वांना सुख आनंद होतो. मग गोसावी तिथून निघू लागले. मग गोपाळांनी त्यांना विनंती केली की आपण भोजन करावे मग जावे. मग सर्वांनी आपल्या शिदोऱ्यास काढल्या व एकत्र गोपालकाला केला. देव हो या जेवण करू. मग सर्वांनी आपापल्या शिदोऱ्यातले चांगले चांगले पदार्थ गोसावी यांना वाढले व गोसावी यांचे भोजन झाले. सर्वजण गोसाव्यांच्या बरोबर पंक्तीला बसले. अशीच एक मी तुम्हाला दुसरी लीळा सांगणार आहे, द्विज गोरक्षण. एका गावात गोसावी यांचे वास्तव्य झाले. एका ब्राह्मणाच्या घरी देव भिक्षेला गेले. तो ब्राह्मण म्हणाला, जाडजूड आडवे रुंद उंचेपुरे दिसता, तरी पण भिक्षा का मागता? कोणाच्या गायी का राखत नाही? मग तो म्हणतो, देव म्हणतात, सर्वज्ञ म्हणतात, आम्ही गाय राखू पण कोणी आमच्याकडून गाय राखून घेत नाही. तो म्हणतो, आमच्या गायी राखा, आम्ही तुम्हाला दही भाताची शिदोरी देऊ, रात्री भोजनाला दूध भात देऊ.
मग सर्वज्ञ आम्ही गाई राखू पण गाईची धार काढणार नाही. गाई सोडू पण बांधणार नाही. तो म्हणाला, आम्ही बांधू आणि आम्हीच धार काढू. गोसावी यांनी ते मान्य केले. तो म्हणाला, हो का? तर या ओट्यावर राहा. आमचा गुराखी काम सोडून गेला आहे. त्याच्या जागी तुम्ही राहा. मग त्याची घोंगडी, वहाणा, काठी, पांगोटे गोसावी यांना दिले. रात्री गोसावी यांना दूधभाताची आरोगणा दिली. मग गोसावी यांनी त्याच्या दाराच्या बाहेर ओट्यावर निद्रा केली. सकाळी गोसावी यांना दहीभाताची शिदोरी दिली. गोसावी यांनी गायी सोडल्या. गायी रानाकडे निघाल्या. गोसावी पुढे, गायी मागे. गोसाव्यांच्या बरोबर तोही वाटे लावायला आला. मग तो म्हणू लागला, गायी कोणाच्या बांधावर चारू नका. गायी वेळेवर पाण्याला न्याव्या. दुपारी चांगली सावली पाहून गायी सावलीत न्याव्या. असे तो सांगून तो थांबला. असे तो 3 दिवस बोलवीत गेला. गोसावी गायी रानात घेऊन गेले. रानात पोहोचले आणि एक गोसावी एका खडकावर बसले. भोवताली गायी श्रीमूर्ती अवलोकीत आनंदाने खंत करीत बसल्या. एकटक नजर, ताठ शेपटी, एकमेकींच्या कुशीवर कूस ठेवून श्रीमूर्ती पाहू लागल्या. मग सायंकाळी गोसावी पुढे, गायी मागे. मग गोसावी यांनी गायी गोठ्यात घातल्या. मग गोसावी ओट्यावर बसले. मग त्याने गायीची धार काढली. दररोजच्या पेक्षा सव्वापट दूध जास्त निघाले. दही, लोणी, तूप भरपूर होऊ लागले. गायी फार दूध देऊ लागल्या. धार काढताना हातांना कळा येत. मग त्यांनी गोसाव्यांना दूध भाताची आरोगणा दिली. मग ते आपली आवराआवर करून झोपले. मग अंथरुणात गोष्टी करू लागले. आज अंथरुणात गोष्टी करू लागले. आज दूध दुप्पट निघाले आहे. एकमेकांच्या जवळ आश्चर्य करू लागले. हे आम्हाला गुराखी चांगला मिळाला आहे. असे गोसावी नेहमी त्याच्या रानात जात नाही. गायी गोसाव्यांच्या भोवताली बसून आनंदाने रवंथ करीत बसत. गावातले गुराखी त्याला म्हणू लागले, असा कसा गुराखी आहे तो, जिथे चारा नाही, पाणी नाही, सावली नाही, अशा खडकावर गायी नेतो, अशा खडकावर गायी नेतो. असे 2 दिवस सांगितले. मग तो म्हणू लागला, दूध तर दुप्पट निघते आणि हे असे का म्हणतात? गोसावी राहतील आणि जातील तरी हे कोणत्या ठिकाणी, कोणत्या रानात गायी चारायला नेतात ते प्रत्यक्ष पाहू असा विचार करून तिसऱ्या दिवशी प्रत्यक्ष पाहण्यासाठी झाडावर बसून पाहू लागला. तर जसे गुराख्यांनी सांगितले होते तसेच त्याला दिसले. गोसावी खडकावर बसले आहेत. भोवताली गायी आनंदाने रवंथ करीत बसल्या आहेत. हे सामान्य पुरुष नाही, साक्षात श्रीकृष्ण आहे. मग येऊन पत्नीला म्हणाला, आपल्या गायी राखतो तो साक्षात श्रीकृष्ण आहे. गोसावी येतील तेव्हा तू त्यांचा एक पाय धर, मी एक पाय धरीन. आपण गोसावी यांना विचारू, आपण कोण? गोसावी रानातून आले. सायंकाळी गायी गोठ्यात घातल्या. मग बाहेरच्या बाहेर निघून गेले. जाता जाता एवढेच म्हणतो, सागर में इतना पानी है कि समुंदर भीग जाए, सागर में इतना पानी है कि समुद्र में समाये और हमारे मामाजी में पास इतना ममता है कि शब्दों में ना समाये. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
खूप छान दादा, तुम्ही विचार मांडले. या लिहेमध्ये सांगितलं स्वामींनी, हे राखील परी दोहेना आणि सोडील परी बांधेना. हे राखील परी दोहेना म्हणजे देव रक्षण करणार आहे. आम्ही चारणारे आहोत, परंतु जीवाचे सुख घेणारे नाही. परंतु दोहणारे नाही म्हणजे, दोहणार नाही म्हणजे सुख घेणारे नाही. परमेश्वर दुसऱ्याचं सुख कधीच घेत नाही. परमेश्वर स्वतःच आनंदमय आहे. सोडील परी बांधेना म्हणजे परमेश्वर दुःखातून, संसारातून, या जन्ममृत्यूच्या फेऱ्यामधून मुक्त करणारा आहे, बंधनात टाकणारा नाही. गाईला सोडणे म्हणजे दुःखातून मुक्त करणे आणि बांधणे म्हणजे गाईला बंधनात टाकणे. परमेश्वर बंधनात टाकणार नाही, तर दुःखातून आणि संसारातून मुक्त करणार आहे. जीवाचा बंधमोक्षी परमेश्वर कीर्ती, का तर परमेश्वर हा नित्यमुक्त आहे. खूप छान दादा, तुमच्या लिहेतून परमेश्वराचे चिंतन मनन झाले. एकदा त्यांच्यासाठी टाळ्या. दुसरे वक्ते पूजनीय श्री अभिमन्यू.